नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 26 मे 2025. मित्रांनो, आज राज्यामध्ये पुन्हा एकदा काही भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत की आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 26 मे 2025. मित्रांनो, आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती या भागामध्ये आपल्याला येलो अलर्ट तर काही ठिकाणी रेड अलर्ट देखील पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस विदर्भामध्ये पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर, नागपूर, अमरावती या भागामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. यवतमाळ, वर्धा, कारंजा, अकोला या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. गडचिरोली या ठिकाणी ताडोबा या आसपासच्या परिसरामध्ये देखील आपला ढगफुटी सदृश पाऊस हा दुपारनंतर व आज रात्रीला पाहायला मिळतोय. मित्रांनो, एकंदरीत विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये देखील आज पावसाचा जोर हा कालच्या तुलनेमध्ये अधिक वाढलेला पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये संपूर्ण पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळतोय. मराठवाड्यातील तुरळक भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. लातूर, अहमदपूर, परळी या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी बीड, धाराशिव या ठिकाणी आपला पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळतोय. काही ठिकाणी मित्रांनो हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु पावसाचा जोर हा पूर्णपणे या ठिकाणी मराठवाड्यामध्ये कमी झालेला पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या काही भागामध्येच आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसं उर्वरित पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा जोर कमी झालेला आहे. सोलापूर, नगर, पुणे या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा आजपासून कमी झालेला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु या ठिकाणी मुंबई व आसपासच्या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर हा आजपासून कमी झालेला पाहायला मिळतोय. नाशिक जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. एक मित्रांनो, आज 26 मे एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आज पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाडा, कोकणपट्टी या भागामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आहे. तर विदर्भामध्ये मित्रांनो पावसाचा जोर वाढलेला आहे. विदर्भातील 3 ते 4 जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये पावसाचा एकंदरीत जोर कमी झालेला पाहायला मिळतोय. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. आपण या ठिकाणी मित्रांनो मान्सूनची अपडेट देखील आपण प्रत्येक अपडेट देणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.